तर त्यामध्ये आपली कोणती फसवणूक केली आणि कशी फसवणूक झाली त्याबद्दल आमच्या दर्शकांना सांगा.
मी अभसिंह विठ्ठलसिंह राजपूत बोलतो. माझे वडील घाटीमध्ये होते. तेव्हा घाटीमध्ये असताना ते मरण पावले. मरण पावताना ते माझ्या मावशीचा मुलगा होता, आम्ही हे होते सगळे. तर त्याच्यानंतर ते वारल्यावर नंतर जो माझा मावशीचा मुलगा आहे त्यांनी जे कागदपत्र जे डेड बॉडी घाटीला द्यायची होती म्हणून त्यांनी ते फॉर्म वॉर्म सगळं ते भरून भरून हे केलं. आणि त्याच्यानंतर मला सांगितलं की म्हणे भाऊ, मी तुला एक माणूस आणून देतो बँकेचं, तो माणूस तुझं काम करून घेईल बँकेचं, तुझे पैसे जितके जितके म्हणजे दादा म्हणत होता, दादा जितके पैसे आहेत ते पैसे बँकेमध्ये मी तुला जमा करून देतो म्हणून, काढून देतो.
काढून देतो.
मग
त्याच्यानंतर त्यांनी मग ते दोघं आले, ज्यांनी जे माणूस पाठवलं होतं ते दोघं आले, 2 चेक घेऊन आले आणि माझी सही घेतली. पण त्यांनी काय सांगितलं नाही किती रक्कम आहे काय. त्या रकमात ते एवढं सांगितलं की तुझ्या तुझ्या बँकेमध्ये हे पैसे जमा होतील आणि तो दुसरा जो म्हणतो तुला पेन्शन भेटून जाईल मी, असं एवढं बोलला आणि गेले मग. आणि त्याच्यानंतर त्यांनी काय काय कुठाने केलं ते मला काही माहीत नाही.
हा, मग तुम्हाला कसं कळालं, केव्हा कळालं?
हे एक दिन
एक दिवस.
2-3 महिन्यानंतर मला हे समजलं या. आता ते मला त्या चेकवर काय नाव चेकवर मला लिहिता येत नाही, काही नाही, काही नाही. तर मॅडमकडे गेलो होतो बँकेच्या, महाराष्ट्र बँकेच्या. तर महाराष्ट्र बँकेने सांगितलं की म्हणजे तुम्ही तुमचे 5 लाख रुपये काढून घेतले आणि तुमचं बँक क्लोज झाला म्हणे, आता काही राहिले नाही म्हणे. बस एवढं म्हणून मी घरी आलो.
आता तुम्ही पोलीस
कोणी कोणी काढून घेतले त्या विचारल्यानंतर त्यांनी काय सांगितलं?
त्यांचे नाव काय?
हा, ज्यांनी काढले, कोणी काढले बोल ना मॅडम, माझे पैसे कोणी काढले तुम्ही विचारलं नाही का त्यांना?
म्हणजे ते दोघं आलतो म्हणजे लख्यान शिवा
काय नाव काय दोघांचे नाव काय?
नाव सांगा त्यांचं.
शिवा आणि लखू,
आणि?
लखू.
दोघांनी दोन.
मावशीचं पोरग.
अच्छा, तुमच्या मावशीचं पोरग.
हा,
आता तुम्ही पोलीस आयुक्त साहेबांची कोणती अपेक्षा करणार?
काय अपेक्षा करणार पोलीस आयुक्तांना? तुम्ही जे निवेदन दिला त्याच्यामध्ये काय आणि काय अपेक्षा करणार?
काय मागणी आहे तुमची सध्या आता?
हा.
म्हणजे अर्ज दिले ते
हा, त्या अर्जमध्ये काय मागणी केली तुम्ही पोलीस आयुक्ताकडे,
की माझे जितके पैसे आहे बँकेमध्ये ते मला सगळे भेटून जावं, या अपेक्षा मी पोलीस स्टेशनमध्ये अर्ज लिहिले.
पोलीस आयुक्तांशी आपली.
पोलीस कमिशनर?
पोलीसचे आयुक्त
ठीक आहे, तुमचं नाव सांगा पूर्ण.
अभसिंह विठ्ठलसिंह राजपूत.
ठीक आहे, धन्यवाद.
इकडे बघा थोडं, इधर देखो.